पैलवान शुभम, चड्डी पकडणार नाही, चड्डी पकडणार नाही. हा,
एकता व्यायाम शाळेचे वस्ताद गोपाल बोमनावत सर यांना विनंती आहे, कृपया आपण आखाड्यामध्ये आतमध्ये मैदानात यावं, आपणास विनंती आहे.
एकता
त्यांचे पैलवान आरती अदानी यांनाही विनंती आहे, आपण कृपया आखाड्यामध्ये मैदानामध्ये यावं.
एकता व्यायामशाळेचे वस्ताद गोपाल बमनाव आपण आखाड्यात या आणि श्रद्धा डोपळेचे वस्ताद गणेश देशमुखे सर आपण याकडे या. या कुस्तीबरोबर तुमचा दोघांचाही सन्मान कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं आखाड्यावरती केला जाणार आहे. गोपाल बमनावत वस्ताद आखाड्यावरती आलेले आहेत. शंकर शंकर दादा गोपाल बमनावत आलेले आहेत, त्यांचा सन्मान आणि गणेश दसपुते सर सुद्धा आखाड्यावरती आलेले आहे.
बापू बापू प्रकाश बापू
प्रकाश बापू, दोन वस्तादांचा सन्मान आखाड्यावरती केला जातो.
के टी चोपडा साहेब,
दोघांच्या खांद्यावरती दोन गदा आणि कुस्ती लागणार आहे. गावकऱ्यांच्या संयोजन समितीच्या वतीने या दोन वस्तादांचा सन्मान आखाड्यावरती केला जातो. ए कॅमेरावाला, तुझा मोबाईल आणि कॅमेरा काय होईल सांगता येत नाही. कुस्ती अंगावर केल्यावर.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
हो, हलगीवाले एक मिनिट. आखाड्यातली कुस्ती कमी झाल्याबरोबर मुलींची कुस्ती लागते. श्रद्धा डोईफोडे विरुद्ध आरती आजारे.
अविनाश लक्ष ठेव.
दोन्ही पहलवानांची ओळख करून दिली जाणार.
कृष्ण भाऊ इकडे बा, दीड हजार दोन का? ऐका, कुस्ती लागते मुलींची, आखाड्यातली कुस्ती कमी झाल्याबरोबर दोन्ही मुलींची ओळख करून दिली करून दिली जाणार आहे. आरती अदानी आणि श्रद्धा डोईफोडे कुस्ती लागल्याबरोबर दोन्हींची ओळख, दोन्ही दोघी पैलवानांची माहिती सर्व दिली जाणार. प्रेक्षक मंडळींना एक सात हजार रुपये नावाची कुस्ती आहे ती.
चला या ठिकाणी या ठिकाणी गोपाल वस्ताद गोपाल वस्ताद यांनी समोर येण्याची कृपा करावी.
नाही येऊन गेलेत ना, परत बोलवायचंय का? कुस्ती लावायला दोन्ही मुलींचे दोन्ही वस्ताद. हा ओ.